नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील सीबीडी पोलिसांनी उत्तम कामगिरी बजावत सुमारे 12 ऑटो रिक्षा आणि एक स्कूटी असा 20,45,000 रुपयांचा मुद्देमाल आरोपी अशरफ शेख, वय 21 वर्षे आणि रमजान शेख, वय 22 वर्षे, दोन्ही राहणार टाटानगर झोपडपट्टी, सीबीडी बेलापूर सेक्टर 10 यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत सीबीडी पोलीस ठाणे येथे आयोजित पत्रकार परिषदेत परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी माहिती दिली.
सीबीडी पोलीस स्टेशनचा CR number 16/15, 16/25 चोरीच्या गुन्ह्यामध्ये ऑटो रिक्षा चोरीची घटना घडलेली होती. या संदर्भात सीबीडी पोलीस स्टेशनचे सिनियर PI Revade साहेब आणि त्याचबरोबर डीबी चे टीमचे प्रमुख डंबाळे आणि त्यांच्या टीमने आरोपी अरेस्ट केलेले आहे दोन आणि त्यांनी जवळपास शहरातील विविध ठिकाणचे वेगवेगळ्या प्रकारचा टेक्निकल अनालिसिस करून जवळपास 17 गुन्हे चोरीचे उघडकीस आणलेले आहे. या 17 गुन्ह्यांमध्ये जवळपास 13 गुन्हे हे मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे आणि उर्वरित गुन्हे हे मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे. या दोन्ही आरोपीच्या पैकी एका आरोपीच्या विरुद्ध 324चा अनडिटेक्टेड गुन्हा सुद्धा आहे खारघर पोलीस स्टेशनचा, सो तो सुद्धा आम्ही डिटेक्ट केलेला आहे.
साधारणपणे हे गाड्या
हे चोरी करून वेगवेगळ्या ठिकाणी विकण्याचा प्रयत्न करायचे. काही ठिकाणी जे दुसरे आहेत जमा करून ठेवतात आणि नंतर विकतात ते.
गाड्या गॅरेजेसमध्ये ते पार्ट्स
PC चालू आहे त्यांची. 6 दिवसानंतर ते तपासामध्ये माहीत पडेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.